हिंगोली जिल्ह्यामध्ये आज पोलीस दलाच्या वतीने पोलीस भरती सुरू आहे. आपण सध्या ग्राउंडला आहे. आपल्यासोबत पोलीस अधीक्षक निलाभ अ, सर आहेत. सर, पोलीस भरती आज सकाळपासून सुरू झालेली आहे. आज आपण किती अ, विद्यार्थी बोलवले?
जवळपास आठशे विद्यार्थी बोलावलं गेलेला आहे.
हां, आज आठशे तुम्ही विद्यार्थी बोलवले.
आठशे.
अ, किती वाजल्यापासून विद्यार्थी आले? आज कुठला कुठला ग्राउंड आहे?
सकाळी साडेचार वाजूनपासून ते विद्यार्थी आल्याला सुरुवात केलेली आहे आणि अजूनही येत आहे.
हां
ग्राउंड आज उघडा फेक आहे आणि सम सिक्स्टीन हंड्रेड मीटर्सचं ग्राउंड आहे आणि हाय चेस्ट मोजणी वगैरे चालू आहे.
सर, याच्यामध्ये जे आपले कर्मचारी आणि अधिकारी किती कार्यरत आहेत?
जवळपास दोनशे अधिकारी कर्मचारी आता भरतीमध्ये लागलेले आहेत.
अच्छा, अ, आपण जे आता पोलीस भरती घेत आहे, पारदर्शक पोलीस भरती असून अ, तुम्ही अ, हे जे पोलीस भरतीला युवक आलेत म्हणजे भावी पोलीस, त्यांच्या पालकांना यांना काय आव्हान करसाल?
ते पूर्ण पारदर्शी आहे. ते प्रत्येक ठिकाणी आपले सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहे. ते टेक्नॉलॉजी यूज आहे, आर एफ आय डी लावण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे पर्सनल हस्तक्षेप कोणाचे असू शकत नाही आणि प्रत्येकाला ड्रग्स वगैरे घ्यायचे नाही, स्टेरॉइड्स घ्यायचे नाही, त्याच्यासाठी पण ते कॅमेऱ्यामध्ये ती दिसत आहे. परत वॉशरूमजवळ आपले अंमलदार सेफ्टी मेजर्स लावलेले आहे. तर पारदर्शितेने भरती होत आहे आणि त्याचप्रमाणे ते ओपनली करायचे टॅलेंट बेसिसवर ते जे काही आहे ते त्याचं सिलेक्शन होणार आहे.
सर, पारदर्शक पोलीस भरती आहे, आजपासून पोलीस भरती सुरू झालेली आहे. ही भरती किती दिवस चालणार आहे?
सहा मार्चपर्यंत आहे भरती, सहा मार्चपर्यंत.
कामात. आणि महिलांचं कधी आहे?
महिलांच्या शेवटच्या दिवशी आहे. हां,
अच्छा, काय महिलांसाठी काय आहे सर व्यवस्था केलेली?
महिलांसाठी पण जे त्यांचे जे क्रायटेरिया आहे आठशे मीटर रनिंग वगैरे ते सगळे करणार आम्ही.
अ, आता आम्ही बघितलं की बाहेरगावचे सुद्धा इथे विद्यार्थी आले पोलीस भरतीसाठी. अ, आपण बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना व्यवस्था काय केलेली?
ते कम्युनिटी हॉलमध्ये त्यांच्या राहण्याची सोय करण्यात आलेली आहे आणि तिथून इथे आणण्यासाठी गाडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ते बाहेर एक पाणी वाण्यासाठी पण प्रत्येक ठिकाणी आपलं पाणी जे पाहिजे तर पाणीचं कॅ कॅन वगैरे अवेलेबल आहे.
अच्छा, हां
केळी वगैरेचे व्यवस्था पण आहे. ते बाहेर स्वस्त रेटमध्ये ज्यांना पाहिजे ते करू घेऊ शकतात.
अ, सर, एकूण किती कॅमेऱ्याचा वाच आहे इथं?
जवळपास पंचवीस सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत प्रत्येक ठिकाणी आणि तेवढेच व्हिडिओग्राफीसाठी हँडीकॅम्प्स आहेत
अच्छा
आणि ते बाकी आर एफ आय डीवाल्यांचे सात आठ कॅमेरे आहेत. म्हणजे जवळपास पन्नासपेक्षा जास्त कॅमेरे आहेत टोटल.
सर, एखादा विद्यार्थी जर भरवून येऊन पडला तर आरोग्य विभागाचं काय पथक आहे का?
आता दोन ॲम्ब्युलन्स लावलेले आहेत, आरोग्य विभागाचे डॉक्टर वगैरे सगळे आहेत.
अच्छा, तर या ठिकाणी अध्यक्षांनी झालं की आ- म्हणजे सर्व उमेदवारांसाठी आरोग्याचं पथक आहे आणि पोलीस भरती पारदर्शक असून सर्व सी सी टी व्हीच्या निगराणीमध्ये हे पोलीस भरती असून अ, विद्यार्थ्याच्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारे बळी पडू नये, हे हे पोलीस भरती हिंगोली जे- जे सुरू आहे ते पारदर्शक होणार आहे. मी Sudhakar Wadhave, विजय गुंडेकर सर, हिंगोली.